माझ्या यूट्यूब चॅनल पाण्याचा शोध याच्यामध्ये सर्व लोकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आणि माझ्या ह्या चॅनलवर मी आतापर्यंत चार व्हिडिओ टाकलेले आहे आणि त्यांना ज्या दोन हजार लोकांनी पाहिलं त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ पाहत असताना चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती आहे. आणि आजचा व्हिडिओ बी भूजलविषयी आहे. जिथं रॉड फिरतात तिथं नारळ पण फिरतो आणि दगड पण हातावर उचलतो आणि नारळ पण उचलतो. तर तसंच आज एक नवीन प्रयोग आणलेला आहे मी. दीड किलोपर्यंतचा टरबूज आहे हा. हा पण लाईनवर कसा उचलतो आणि काही काही लोक म्हणतात लोक हाताने नारळ उच उचलतात, दगड उचलतात. तर टरबूजमध्ये मी आज एकदम क्लिअर दाखवणार आहे का हा मनाने लाईनवर उचलतो आणि कोरड्या लाईनवर <coughs> कशा प्रकारे प्रक्रिया आपली देतो आणि वाहत्या पाण्यावर कशी प्रतिक्रिया देतो आपली, आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. एक कोरडी लाईन बी आहे आणि काही पाण्याच्या लाईनी बी आहे. तिथं जास्त पाण्यावर नारळ बी ह्याच पद्धतीने करतं, पण मी टरबूज आणलेला आहे कारण हे एकदम भरीव असतं. हे याचे झोक ऑटोमॅटिक जात नाही. हे जर खरंच जर पाणी असलं तरच आपल्याला स्वतःला उचलून घेतं हे टरबूज. नारळमध्ये जर काही वेळेस अर्धं जर पाणी असलं तर त्याचे झोक इकडे तिकडे जाऊ शकतात. तर पहिले सगळ्यात प्रथम कोरड्या लाईनवर जाऊ आपण, तिथं हे टरबूज काय करतं आणि त्याच्यानंतर पाण्याच्या लाईनीवर जाऊ. ह्या खड्ड्यामध्ये एक कोरडी लाईन आहे. सिंगल रॉडवर कोरडी लाईन या फॉल्टी लाईन ही दाखवीत असती. पण त्याच्यावर जर आपण असं सरळ रॉड घेऊन जर चाललं तर ती बिलकुल मागे येत नाही. आणि त्याला असे रॉड त्याला पाहत नाही, त्याच्यापासून दुसरीकडे पाण्याकडे असे वळतात. ही कोरड्या लाईनची ओळख आहे रॉडनी. परंतु टरबूज जर हात एकदम सरळ करून आपण जर उभा केलं आणि जर कोरड्या लाईनवर जर आपण चालायला लागलो तर पुढच्या बाजूने टरबूज उचलला जातो. आणि टरबूज असं ठेवायचं, त्याचे जे देठ आहे ते समोरच्या बाजूने ठेवायचं.
इकडे पहा, समोरच्या बाजूनं टरबूज पडतं. जर कोरडी लाईन जर असली, नारळ बी तसंच आणि दगड पण तसंच करू शकतो, पण दगड दगडाची साईज <coughs> एकदम व्यवस्थित पाहिजे, तेव्हा दगड पाणी दाखवतं. आणि पाणी जर असलं तर असं उचलतं. तर आता पाण्याच्या लाईनीवर जाणार आहे आपण, चला. चॅनलमध्ये स्वागत आहे. आता आपण पाहू जी कालचाच व्हिडिओ तो पॉईंट आहे आणि जी सगळ्यात जास्त पाण्याची लाईन आहे तेथे टरबूज कसं दाखवतो पहा. समोरच्या बाजूने टरबूज उचलतं, इकडे पहा. ही पहिली लाईन ती जादा आहे, ही दुसरी लाईन जादा आहे, तर नारळ हे टरबूज पूर्णपणे उचलतं. आणि ही तिसरी लाईन थोडी कमी आहे, तर उचलतं पण पूर्ण पाठीमागं जात नाही. आणि ही जी दुसरी लाईन आहे ही नुसतं उचलायला पाहतं पण पाठीमागं जात नाही, नुसतं असं हलायला पाहतं. त्याच्यामध्ये असं मतलब काय, इथं पाणी कमी आहे. डबल पहा, जर पाण्याची लाईन चांगली जर वाहत असली तर डायरेक्ट पाठीमागं जातं. खालीपासून तुम्हाला दाखवतो. इकडे पहा, हे जर हाताने हे उचलत नाही, इकडे पहा. तर टरबूज अशा पद्धतीने जर लाईनीवर उचलत असलं तर असं समजून घ्यायचं की इथं पाणी चांगलं लागू शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. ज्या ज्या लोकांनी व्हिडिओ बघितला सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.